राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Bhushi डॅमला तीस जूनला काय घडलं काय नाही झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. खरं तर यार भुशी डॅमचा इतिहास हा बऱ्याच वर्षापासून हा अपघातांसाठी म्हणजे असं वाहून जाण्यासाठी किंवा अशा बऱ्याचशा गोष्टींसाठी फार फेमस झालेला आहे. एवढं सगळं माहिती असताना पण भुशी डॅमवरती काय बोलू आपण आता, जे झालं ते दुःखदायक आहे. अन्सारी परिवाराचे तीन ते चार सदस्य मृत्यू पावलेले आहेत आणि अजून एक दोन सदस्य हे गायब आहेत, त्यांचा शोध चालू आहे. अद्यापपर्यंत तरी त्यांचा शोध हा लागलेला नाही आहे. पण काय सांगायचं यार इतर मित्रांनो, कारण भुशी डॅमला पाठीमागच्या वेळेला पण मुली वाहून गेलेल्या तुम्हाला आठवते दोन हजार एकोणीस वीसच्या आसपास. दरवर्षी तिथे काही ना काहीतरी ॲक्सिडेंट होतो, घडतो. तिथलं स्थानिक प्रशासन असेल ते देखील अशा कुठल्या प्रकारला आळा घालताना दिसत नाही आणि पब्लिकही यार तेवढं मॅच्युअर होताना दिसत नाही. पब्लिकही तेवढं सिरियसली कुठली गोष्ट घेत नाही. माझ्याकडे एक व्हिडिओ आलाय, खूप भयानक ते दृश्य बघून भीती वाटते. तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण नंतर बोलूया त्या विषयावरती.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
किती यार भीतीदायक हे चित्र आहे की पूर्णच्या पूर्ण परिवार एका त्या वाहत्या धब वाहत्या पाण्यामध्ये अडकलाय आणि त्या पाण्याचा प्रवाह हा वाढत चाललाय आणि ते त्यांना सुरुवातीला लक्षात आलं नसावं असं आपण अंदाज लावू शकतो. पण काय करणार, तिकडे स्थानिक लोक पण होते, प्रयत्न करत होते, पण कोणी ट्रेन नाही असं म्हणजे ट्रेनिंग घेतलेलं नाही, कोण नॉर्मल आपल्यासारखीच माणसं होती, कॉमन माणसं होती. जे झालं ते दुःखच आहे. तुम्ही आणि आम्ही ह्या वेळेला पावसामध्ये किंवा इथून पुढच्या पावसांमध्ये अशा भीतीदायक ठिकाणी किंवा अशा जिकडं ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत किंवा ह्याच्या अगोदर झालेले आहेत अशा ठिकाणी जाऊच नये, मी मी या विचारात आहे. आणि जर गेलं तर आपण आपल्या सुरक्षिततेचा पूर्ण प्रबंध करून जावा. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की पोलीस प्रशासन असेल किंवा तिकडे एन डी आर एफ असेल किंवा काही अशा सुरक्षा व्यवस्था असतील, यंत्रणांनी देखील अशा ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण लोक हे ऐकत नाहीत, कारण ते फ्रस्ट्रेट झालेले आहेत, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर ते बाहेर पडायचा प्रयत्न करतात आणि ते जातात. तर अशा यंत्रणांनी तिकडे मला वाटतं की राहिलं तर असे ॲक्सिडेंट होता होत होऊ शकणार नाहीत आणि अशा लो- निष्पाप लोकांचे जीव जाणार नाहीत. ह्याच्यामध्ये तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय, हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.